विचारांचे व्यासपीठ असलेले News life Chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
मी राजगोळी खुर्द गावचा नागरिक लक्ष्मण गुंडू कडोलकर. माझ्या मिसेस सध्या या गावच्या प्रथम नागरिक सरपंच आहेत, लोकनियुक्त सरपंच. आम्ही शिवाजी पाटलांच्या मागे आमच्या गावामध्ये भाजपचे कार्यकर्ते म्हणूनच काम करतोय. आता सध्याच्या काळात जिल्हा परिषदचं आणि पंचायत समिती हे इलेक्शन लागलेलं असल्यानं प्रचाराची मोहीम जोरात सुरू आहे आणि गोपाळरावांची आणि शिवाजी पाटलांची युती झालेली असल्यामुळं आम्हाला भरपूर मताधिक या गावामध्ये सुद्धा किंवा तालुक्यावर सगळीकडे मिळणार, त्यात काही शंकाच नाही. आमच्या गावामध्ये साधारणपणे बत्तीसशे मतदान आहे, त्यापैकी आम्ही कमीत कमी पंच्याहत्तर टक्के मतदान घेऊ शकतो आणि ते घेणारच. त्या पद्धतीनं यापूर्वीसुद्धा शिवाजी पाटलांच्या माध्यमातून आणि बर्मानांच्या कृपेने सुद्धा बरीचशी कामं आम्ही गावामध्ये उभून आलेली आहेत. सध्या दोन जॅकवेल पूर्ण झालेले आहेत, पाणी खेचायचं बाजूला काढायचं एवढं आता इथं काम आमचं अंतिम टप्प्यात आहे. गावामधले रस्ते सगळे चांगल्या पद्धतीने केलेले आहेत. आम्ही आल्यानंतर आमच्या ग्रामपंचायतीच्या मार्फत प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू झालेलं आहे म्हणाला, पी एम सडक योजना सुरू झालेलीच आहे या ठिकाणी. अशा पद्धतीने बरीचशी कामं झालेली आहेत आणि ह्या कामाला आमचे मित्र बाजार समितीचे सभापती आत्ताचे यांचंही पूर्ण सहकार्य आम्हाला लाभतंय. तसंच आमदारांचं सहकार्य आहे, बर्मनांचं सहकार्य आहे आणि आता परत हा गट गोपाळरावांचा या अलीकडे या आमच्याकडे मिळाल्यामुळं आमच्या जिल्हा परिषद सदस्य नाव कसं हां मनीषा शिवणगेकर, सौभाग्यवती मनीषा शिवणगेकर आणि पंचायत समिती सुवर्णा कुंभार ह्या दोघींनी ह्या दोघांनाही दोघींनाही भरपूर लीड मिळेल आमच्या भागातून आणि लीड द्यायचं आम्ही ठरवलेलं आहे. त्या दृष्टीने आमचा प्रचार सुरू आहे आणि प्रचारात मोठ्या प्रमाणात आम्ही या ठिकाणी प्रचार करू आणि या गावातून आम्ही आजूबाजूच्या चार खेड्यातून सुद्धा भरपूर आम्ही लीड देऊ शकतो आणि त्या पद्धतीने आमची वाटचाल सुरू आहे. आणि आपण उमेदवार या ठिकाणी आमची भेट घ्यायला आलात, आम्हाला बरं वाटलं. आणि दुपारी सुद्धा आम्ही साधारणपणे याच पद्धतीने विचार केलेला आहे की आमच्या कार्यकर्त्यांना बोलून आम्ही सांगितलेला आहे, प्रचाराला उद्यापासून आम्ही जोरानं लागणार आहोत.